नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी. विद्यार्थीच्या उन्हाळी सुट्ट्यावर गडांतर शाळेमध्ये उन्हाळी शिबिर स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आदेश दिला. या निर्णयामुळे विद्यार्थ्याची उन्हाळी सुट्ट्यावर गडांतर आलेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत सख्या ज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळी उन्हाळी शिबिर आयोजित करण्याचे यांनी दिले आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्यावर गडांतर आले आहे. उन्हाळ्यात बहुतांश विद्यार्थी पालकासोबत बाहेर गावी जाताना मग ते या शिबिरात हजर कसे राहणार, हा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात मे ते जून 2025 या दरम्यान एकूण 6 आठवडे इतका कालावधीचे उन्हाळी शिबिर शाळा पातळीवर आयोजित करावे असा सूचना आहेत. उन्हाळी शिबिरच्या आयोजनामध्ये स्थानिक युवक युवती, माता गटांचे लीडर, माता सदस्य, माता विविध सेवाभूती संघटना तसंच अंगणवाडी सेविका इत्यादीचे स्वयंसेविका म्हणून सहभाग घ्यावा. सदर उन्हाळी शिबिर स्वयंसेविकाचे सक्रिय सहभागाद्वारे राबविण्यात येणार असून स्वयंसेविकाकडे भाषा व गणित या विषयावर आवश्यक किमान ज्ञान, कौशल्य व आवड असणे अपेक्षित आहे. प्रत्येक गावातून किमान 2 ते 3 स्वयंसेविका यांची निवड शिक्षक व मुख्याध्यापक यांनी करावी. केंद्र प्रमुख यांनी आपल्या केंद्रातील सर्व शाळांमध्ये दिनांक 11 एप्रिलपर्यंत स्वयंसेविकाची पूर्ण करून घ्यावी असे आदेश दिले आहेत. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.